तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की नुकतंच महाराष्ट्र शासनातर्फे गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस हे जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याच्या संदर्भातलं जे काही जी आर आहे तो काढण्यात आलेला आहे. आता जे काही गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस आहे त्या अंतर्गत महाराष्ट्रातील विविध ठिकाणी जवळजवळ पस्तीस लाख घरे ही येणाऱ्या पाच वर्षामध्ये बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आता नेमका ही योजना काय आहे आणि नेमकं जे काही गृहनिर्माण धोरण या ठिकाणी राबवण्यात येणार आहे ते माझे घर माझा अधिकार हे जे काही केंद्र शासनाचं ब्रीद आहे त्या केंद्र शासनाच्या ब्रीदनुसारच या योजनेची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि आज आपण याच योजनेसंदर्भात थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता मित्रांनो, जे काही गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस हे जाहीर केलेलं आहे, त्याला मंजुरी मिळालेली आहे, त्या अंतर्गत जवळजवळ सत्तावीस हजार कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. आणि या योजनेची महत्त्वाची वैशिष्ट्ये काय असणार आहेत असा जर प्रश्न केला तर ही योजना सगळ्याच जे काही गोरगरीब असतील किंवा जे काही घरापासून वंचित लोक असतील अशा लोकांसाठी ही योजना राबवली जात असल्याचं शासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. आता एकंदरीत ही जी काही योजना राबवली जाणार आहे ती खाजगी आणि शासकीय भागीदारीतून ही सगळी योजना राबवली जाणार आहे. त्याच्यामध्ये म्हाडा असेल, M M R D असेल, सिडको असेल, पी एम आर डी असेल किंवा ज्या काही महाहाऊसिंग असेल, या सगळ्या संस्थांना घेऊन म्हणजे केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या दोन्ही संस्थांना घेऊन ही योजना राबवली जाणार आहे. आणि दोन हजार तीसपर्यंत अर्थातच येणाऱ्या पाच वर्षामध्ये तीस लाख घरे ही बांधली जाणार आहेत. आणि या संदर्भातला एक छोटासा वृत्तांत.
राज्य सरकारने पुढील पाच वर्षात म्हणजे सन दोन हजार तेवीसपर्यंत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक अर्थात ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उच्च अल्प उत्पन्न गटासाठी पस्तीस लाख घरे उभारण्याचा संकल्प केलेला आहे. आणि हे जे काही निर्णय आहे तो मंगळवारी या निर्णयाला राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिलेली आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी जे काही उद्दिष्ट आहे ते आहे पस्तीस लाख एवढे जर उद्दिष्ट ठेवण्यात आलेले पस्तीस लाख घरे ही बांधली जाणार आहेत. आम्ही बोलताना तुम्हाला तिथे कळालं असेल की आम्ही तीस लाख घरे बोललेलो आहोत, पण पस्तीस लाख घरांचं उद्दिष्ट या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि एकूण पुढील दहा वर्षामध्ये पन्नास लाख घरे ही बांधली जाणार आहेत. यानंतर पहा, गुंतवणूक कितीची केली जाणार आहे तर सत्तर हजार कोटी रुपयांची गुंतवणूक या ठिकाणी केली जाणार आहे. दोन हजार सात नंतर जे पहिले धोरण आहे आणि याआधी दोन हजार पंधरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये या धोरणाचा मसुदा रखडला होता. राज्य सरकारच्या यंत्रणेसोबत जमिनीची बँक तयार करणे हे सुद्धा एक उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. आता महत्त्वाची वैशिष्ट्ये पाहूया आपण काय आहेत. पहिलं, माझे घर माझे अधिकार हे ब्रीदवाक्य या गृहनिर्माण धोरणाचे आहे. राज्यातील प्रत्येक नागरिकाला शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरण अनुकूल घरे देण्यासाठी सत्तर हजार कोटीची गुंतवणूक अपेक्षित आहे. आर्थिक, सामाजिक, पर्यावरणीय आणि आपत्तीशी संबंधित आव्हानांची पूर्तता करण्यासाठी परवडणारी घरे, सर्वसमावेशक, शाश्वत आणि पुनर्निर्माणशील घरे अशा चार मार्गदर्शक तत्वांभोवती या धोरणाची रचना आहे.
यानंतर ति-, तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, महसूल आणि वन विभाग, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, क्षेत्रीय नियोजन प्राधिकरण, जलसंपदा विभाग आदींच्या समन्वयाने दोन हजार सव्वीसपर्यंत राज्यव्यापी निवासी वापरासाठी योग्य शासकीय जमिनीची भूमी अधिकोष निर्मिती विकसित करण्यात येईल. यानंतर चौथा मुद्दा बघा, सध्या धोकादायक स्थितीत असलेल्या पुनर्वसन इमारतींचा तेहतीस अच्या धर्तीवर प्रोत्साहनात्मक चट-, चटई क्षेत्रासह पुनर्विकास करण्यावर भर. प्रगती न झालेल्या झोपडपट्टी पुनर्-, पुनर्विकास योजनामध्ये नवीन सक्षम विकासकांची निवड करणार. यानंतर पहा पाचवा मुद्दा, मुंबई महानगर प्रदेशातील दोनशे अठ्ठावीस रखडलेल्या योजनांपैकी बृहन्मुंबई महानगरपालिका, MHADA, CIDCO, M M R D A, Maha housing, M I D C, S P P L आदी संस्थांच्या संयुक्त भागीदारीतून पुनर्विकास योजना राबवली जाणार आहे. पुढे पहा, या धोरणात ज्येष्ठ नागरिक, नोकरदार महिला, विद्यार्थी आणि औद्योगिक कामगारांसाठी भाडे तत्वावर आणि औद्योगिक कामगारांसाठी दहा वर्षापर्यंत भाडेतत्वावर, त्यानंतर मालकी हक्काने घरे दिले जातील. यानंतर सात नंबर बघा, सामाजिक गृहनिर्माणासाठी सी एस आर निधीचा वापर करण्यासाठी प्रोत्साहन देण्यात येणार आहे. आठ नंबर बघा, भाडे तत्वावरील परवडणारी घरे मोठ्या प्रमाणात उपलब्ध होतील. यासाठी म्हाडा, सिडको आदी शासकीय, निमशासकीय संस्था तसेच खाजगी विकासकांद्वारे ही स्वस्त भाड्याची घरे बांधली जातील. आता यानंतर अतिशय महत्त्वाची संकल्पना आहे मित्रांनो, वॉक टू वर्क. ही पहिल्यांदाच संकल्पना अंमलात आणली जाणार आहे. तर नेमकं काय आहे समजून घ्या. शासकीय कर्मचारी, माजी सैनिक, स्वातंत्र्य सेनानी, दिव्यांग, पत्रकार, कलाकार, गिरणी आणि माथाडी कामगार तसेच विमानतळ कर्मचारी यासारख्या विशेष घटकांसाठी गृहनिर्माण योजना प्रस्तावित आहे. मुंबईसारख्या शहरातील प्रमुख रुग्णालयांच्या जवळ रुग्णांच्या नातेवाईकांसाठी भाडे तत्वावर परवडणारे घरे उपलब्ध करून देण्यासाठी गृहनिर्माण धोरण, गृहनिर्माण करण्यात येणार आहे. या सर्व योजना पंतप्रधान आवास योजनेच्या शहरी तत्वावर राबवण्यात येतील. पंतप्रधानांच्या वॉक टू वर्क या संकल्पनेनुसार रोजगार केंद्राच्या जवळ विशेषतः औद्योगिक क्षेत्रातील घरांच्या विकासावर भर देण्यात आला आहे. आता पहा मित्रांनो, निर्धारित गट म्हणजे त्याच्यात कोण कोण, अ, समाविष्ट केले जाणार आहे, तर ज्येष्ठ नागरिक, महिला, विद्यार्थी, औद्योगिक कामगार, पत्रकार, कलाकार, विमानतळ आणि गिरणी कामगार हे निर्धारित गटामध्ये समाविष्ट असणार आहेत. नाविन्यामध्ये हरित इमारत, दुर्घटनारोधक बांधकाम, कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नियोजन केले जाणार आहे. पुढे पहा, झोपडपट्टी पुनर्वसन, कंपन्यांचा सामाजिक दायित्व निधी, केंद्रीय जमीन गुंतवणूक, तंत्रज्ञानावर आधारित पाठपुरावा केला जाईल. समन्वयक यंत्रणा कोण कोण असणार आहे तर परत सांगतो, MHADA, CIDCO, S R A, M M R D A, M I D C, Mahahousing या यंत्रणा अंमलबजावणीसाठी समन्वय साधणार आहेत.
आता आपल्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी काय सांगितलं बघा. सामान्य माणसाला घर कसे मिळेल याचा विचार नव्या गृहनिर्माण धोरणात करण्यात आला आहे. कुठे किती घरे बांधावी लागतील तसेच परवडणारे घरे किती याचा विचार धोरणात आहे. या धोरणाच्या निमित्ताने सर्व प्रकारची योजना आणि लाभार्थी यांना महाआवासच्या पोर्टलवर आणले जाईल. देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री.
आता याच्या संदर्भातला विचार केला तर मुंबईमध्ये नेमकं ही योजना कशी राबवली जाईल, तर जे काही एस आर एचे प्रकल्प आहेत किंवा जे काही झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प आहेत त्या प्रकल्पाचा पुनर्विकास करून त्या ठिकाणी ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. मुंबईमध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात घरे उपलब्ध केली जातील, सात ते आठ लाख घरे मुंबईमध्ये उपलब्ध केली जातील असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून मुंबई आणि मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये ही सगळी घरे बांधली जाणार आहेत. त्याचं आता जरी नियोजन झालं असलं तरी नेमका हा जो काही खर्च हा कशा प्रकारे शासन देणार आहे किंवा शासनाच्या तिजोरीमध्ये अगोदरच खडखडा असल्यामुळं खरंच ही योजना अंमलात आणली जाऊ शकते का किंवा ही योजना पूर्णत्वास नेऊ नेली जाऊ शकते का, हाही प्रश्न उपस्थित केला जात आहे. मग या संदर्भात जे काही खाजगी कंपन्या आहेत, जे काही खाजगी विकासक आहेत त्यांना हाताशी धरून त्यांच्या अंतर्गत म्हणजे पी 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 अंतर्गत ही सगळी योजना राबवली जाणार आहे. त्याच्यामुळं एक जो काही निधी आहे शासनाला तो उपलब्ध होईल आणि जे काही घरांची मागणी आहे तीही कुठेतरी पूर्ण होईल असे कुठेतरी बोललं जात आहे. म्हणजे एकंदरीत जी काही योजना आहे मित्रांनो, त्या योजनेअंतर्गत आता तीस लाख घरे बांधण्याचं उद्दिष्ट जरी ठेवण्यात आलं असलं तरी ही योजना राबवणं इतकं सोपं नाही आहे. त्यासाठी असणारे खूप मोठे चढ चढ उतार आहेत, येणाऱ्या अडचणी आहेत आणि त्याचाही कुठेतरी सामना करावा लागणार आहे. आणि म्हणून कुठेतरी शासनाला खरंच ही योजना अंमलात आणणं संयुक्तिक ठरू शकेल का किंवा ही योजना पूर्णत्वास नेली जाऊ शकते का, हाही खूप मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जात आहे. तर आज आपण एकंदरीत गृहनिर्माण धोरण दोन हजार पंचवीस माझे घर माझा अधिकार या संदर्भात थोडक्यात वृत्तांत पाहिलेला आहे. पुढील भागात आपण नवीन विषयाला घेऊन लवकरच भेटणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.